रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar double seven seven five eight nine seven zero seven three.
बारामतीमध्ये मद्यधुंद टिप्पर चालकाची स्कूल बसला धडक दिल्याची घटना घडली आहे. या अपघाताचा व्हिडिओ समोर आला असून या अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती समोर आली आहे. रस्त्यावरील नागरिकांनी वेळीच अटकाव केल्याने चिमुकल्या विद्यार्थ्यांचे प्राण वाचलेत. अशा बेदरकार आणि बेजबाबदार टिप्पर वाहन चालकामुळे आणखी किती दुर्घटना घडणार आहेत, असा सवाल नागरिकांनी.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.